आज उरणमध्ये अ, आपण एक अ, उत्साहाने गणेशोत्सव साजरा करत आहात, तर आपण या अ, गणेशोत्सवाला कशा प्रकारे अ, आपल्याला प्रतिसाद मिळत आहे?
वादन एक कलाचा राजा या मंडळाचं यावर्षी पाचवं वर्ष आहे. हा गणपती जो आम्ही स्थापना केली, ही वादन एक कला ढोल ताशा पथकाच्या मार्फत आम्ही स्थापना केली, कारण आम्ही दहा दिवस गणपतीचे विसर्जन प्रत्येक मुलांना दुसऱ्यांचे गणपती आम्ही घेऊन जातो, म्हणून आम्हाला गणपतीची मजा करायला भेटत नाही, म्हणून आम्ही गणपतीचा हा उत्सव साजरा करतो. आणि याच्यासाठी अख्ख्या उरणमध्ये नाही तर अख्ख्या पूर्ण तालुक्यामधून तर पूर्ण जिल्ह्यामधून आम्हाला खूप प्रतिसाद मिळतो आहे. भक्त सगळे ठिकाणून येत आहेत, खूप खूप गावातून लोक येत आहेत आणि आपल्या गणेशाचे दर्शन घेत आहेत.
अ, यावर्षी पर्यावरणपूरक अ, गणेशोत्सव दिसत आहे, कशा पद्धतीने आपण अ, हे
यावर्षीची थीम आपली जी आहे ती बेसिकली कृष्णा आहे. तर कृष्णाचा अवतार हे आपलं गणपतीचा आहे, तर त्यामुळे आम्ही त्या कृष्णाला, कृष्ण जसं मुरली वाजवत जंगलात बसलेला असतो, तर तसं जंगलाचा देखावा आम्ही साकारण्याचा प्रयत्न केला. आणि हा कंप्लीट पर्यावरणपूर्वकच आहे, कारण हे वडाच्या झाडाच्या पारंब्या म्हणजे यूज करून आणि प्लस वेली यूज करून तसा आम्ही हा डेकोरेशन केलेला आहे.
ओके.